माणिकराव कोकाटेंनंतर आता नव्या कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यामुळेही वाद निर्माण होण्याची शक्यता. सरळ काम सगळे करतात, एखादं वाकडं करून सरळ केलं तर लोक दखल घेतात, कृषी मंत्री दत्ता भरणे यांचं वक्तव्य. दौंडच्या यवतमध्ये आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटातील राड्यानंतर आता तणावपूर्ण शांतता. पोलिसांकडून तगडा बंदोबस्त, जमावबंदीचे आदेशही लागू. पनवेलमध्ये शेकापच्या मेळाव्याला सुरुवात. शेकापच्या वर्धापन दिनी राज ठाकरे आणि खासदार संजय राऊत एकाच व्यासपीठावर येणार. भव्य रॅलीही निघाली. मंत्री आशिष शेलारांकडून कांदिवलीत गुजराती साहित्य संमेलनाचं आयोजन. कार्यक्रमावरून वाद निर्माण होण्याची शक्यता. पालिका निवडणुकीत गुजराती मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न. माजी आमदार राजेंद्र राऊत आणि रोहित पवारांमध्ये खडाजंगी. अर्ध्या हळकुंडातून रोहित पवारांनी शहाणं होऊ नये, राजेंद्र राऊतांची टीका. वागणूक आणि अहंकारामुळे राजेंद्र राऊत घरी बसलेत, रोहित पवारांचं प्रत्युत्तर. रोहिणी खडसेंनी घेतली शरद पवारांची भेट. रेव पार्टी प्रकरणानंतर रोहिणी खडसे पवार यांच्यात चर्चा. प्रांजल खेवलकर गेल्या अनेक दिवसांपासून जेलमध्ये. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी घेतलं त्र्यंबकेश्वराचं दर्शन. पंकजा मुंडे यांच्याकडून त्र्यंबकेश्वराचं दर्शन आणि अभिषेक. महायुती सरकारविरोधात संभाजीनगरमध्ये छावा संघटनेचं आंदोलन. पत्ते खेळत बॉक्सिंग करत माणिकराव कोकाटे, संजय गायकवाडांसह वादग्रस्त मंत्री आमदारांचा निषेध. अमेरिकेने भारतावर लादलेल्या पंचवीस टक्के टॅरिफचा कोकणालाही फटका. टॅरिफ धोरणाचा मँगो पल्पच्या निर्यातीला बसणार फटका. पल्पच्या किमतीत होणार पंचवीस टक्के वाढ. कोर्टाच्या परवानगीनंतर मुंबईत माघी गणेश मूर्तीचं आज विसर्जन. पीओपी मूर्ती विसर्जनाला समुद्रात बंदी असल्यानं विसर्जन करण्यास दिला होता नकार. कोल्हापुरात अठरा ऑगस्टपासून मुंबई हायकोर्टाचं सर्किट बेंच सुरू होणार. दैनिक पुढारीच्या पाठपुराव्याला अखेर मोठं यश. कोल्हापूरमध्ये हायकोर्ट बेंचची मागणी अखेर पूर्ण. लाडक्या बहिणींचे पैसे रक्षाबंधनच्या आधी खात्यात जमा होणार. मंत्री आदिती तटकरेंची ट्विट करत माहिती. रक्षाबंधन आनंदात साजरी करता येणार. संभाजीनगरच्या एमआयडीसी वाळूज हद्दीत बनावट नोटांचा छापखाना उद्ध्वस्त. अहिल्यानगर पोलिसांची मोठी कारवाई. अठ्ठ्याऐंशी लाखांच्या मुद्देमालासह सात आरोपी जेरबंद. सोलापुरात पालिका रुग्णालयाचे रुग्ण पळवण्याच्या प्रकाराचा पर्दाफाश. श्रेयश नर्सिंग होम सील. रुग्ण पळवण्यास मदत करणाऱ्या एकोणपन्नास आशा सेविकांना नोटीस.
कुलगाममध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये रात्रभर चकमक. सुरक्षा दलांनी एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. आकडा आणखी वाढण्याची शक्यता. पंतप्रधान मोदी आज वाराणसी दौऱ्यावर. वाराणसीमध्ये सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी. मोदींच्या दौऱ्याची जय्यत तयारी. ट्रम्पच्या पंचवीस टक्के टॅरिफच्या घोषणेनंतर भारताकडून गंभीर दखल. भारत अमेरिकेकडून शस्त्र खरेदी थांबवण्याच्या विचारात. स्वदेशी लढाऊ विमानांसह भारतापुढे रशियाचाही पर्याय. बुद्धिबळाची राणी दिव्या देशमुखचा आज Nagpur आत नागरी सत्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम. चांदीचे दर दोन हजार रुपयांनी घसरले. चांदी प्रति किलो एक लाख दहा हजार रुपयांवर. सोन्याचे दर देखील प्रति तोळा पाचशे रुपयांनी घसरले.